केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेला कोल्हापूरचा बिरदेव डोणे आज त्याच्या मूळ गावी म्हणजे काल कागल तालुक्यातील यमगे या ठिकाणी पोहोचला. यावेळी ग्रामस्थांसह आजूबाजूच्या गावकऱ्यांनी मुरगुडपासून यमगेपर्यंत बिरदेव डोणे याची मिरवणूक काढली. कोल्हापूरी फेटा बांधून गावकऱ्यांनी त्याचं स्वागत उत्साहात केलं. या जंगी मिरवणुकीत धनगरी ढोल, लेझीम, झांज पथकाचा देखील समावेश होता. काही तासांसाठी हा परिसर एकदम जल्लोषी वातावरणाचा पाहायला मिळाला. गावकऱ्यांनी बिरदेव याच्या मिरवणुकीच्या गाडीवर फुलांची उधळण केली. अनेक महिलांनी औक्षण करून कौतुक केलं. यावेळी सोबत त्याचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते. यू पी एस सीमध्ये यश मिळवल्यानंतर पहिल्यांदाच बिरदेव आपल्या मूळ गावी आल्यानं आई वडिलांसोबत त्याची जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो नागरिक या मिरवणुकीमध्ये बिरदेवचं कौतुक करण्यासाठी सहभागी झाले होते. यू पी एस सीचा निकाल लागल्यापासून सोशल मीडियावर त्याचे बरेच फोटो, मुलाखती, व्हिडिओ व्हायरल झाले. बिरदेव अगदी सामान्य कुटुंबातील आहे. त्याचा पारंपरिक मेंढपाळाचा व्यवसाय ते मोठ्या आवडीनं सांभाळतात. त्यांना परीक्षेचा निकाल समजला तेव्हा ते फिरतीवर होते. त्याचवेळी हातात कोकरू घेतलेला सुंदर फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आज ते मूळ गावी आल्यानंतर त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. आर्थिक परिस्थिती बिकट असतानाही बिरदेव यांनी जिद्द सोडली नाही. दरम्यानच त्यांची नेव्हीत निवड झाली. पोस्टामध्येही नोकरी मिळाली होती, पण यू पी एस सी खुणावत होती म्हणून त्यांनी दिल्ली गाठली. तेथे अभ्यास करून परीक्षा दिली, पण यश मिळालं नाही. नंतर पुण्यामध्ये त्यांनी जोमानं अभ्यासाला सुरुवात केली. दोन हजार चोवीसच्या यू पी एस सीच्या परीक्षेत यश संपादन करायचं या जिद्दीनं तयारी केली. या कष्टाचा निकाल जाहीर झाला आणि बिरदेव पाचशे एक्कावन्नाव्या रँकनं उत्तीर्ण झाले. संपूर्ण यमगे मुरगुडसह तालुका, जिल्हा नव्हे तर राज्यभर किंवा देशामध्ये बिरदेव यांच्या यशाचं कौतुक सुरू झालं. पाहता पाहता प्रत्येक तरुणाच्या डी पी स्टेटसवर बिरदेव झळकू लागले. हा निकाल जाहीर झाला तेव्हा ते मामाच्या बकऱ्या लोकर कातरत होते. त्यांचा हा साधेपणा आजच्या तरुणाला आदर्शवत वाटला आणि भावाला देखील. यामुळं सध्या तरुणही आदर्शवत वाटला आणि भावला. त्यामुळे देखील सध्या तरुणही त्याच्याकडे आयडॉल म्हणून पाहत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.